करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्यासाठी प्राप्त करून दिलेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. चांगली सवय ठेवा. देव तुम्हाला कधीच आयुष्यात कमी पडू देणार नाही. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस नक्कीच चांगला असणार, कारण प्रत्यक्षात समर्थ म्हणाले आपण जगत आहोत वर्तमान काळात. आपलं भूतकाळ कसं गेलं ते आपल्याला माहिती आहे, कारण जे काही घडलं बघा प्रत्यक्षपणे गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणीनं, परंतु आपल्याला भविष्य माहिती नाही आहे, भविष्यात काय होणार आहे हे माहिती नाही आहे. परंतु समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. का सांगितलं तर प्रत्यक्षात आपला जर वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल, आजच्या दिवसाला आपण जे काय करणार आहोत ते उद्याच्या भवितव्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले जर तुझा वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करू नको, चिंता वाहतो विश्वाची. म्हणून भाग दिलेला आहे ना, देव तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाहीये. फक्त काय करा ते आत्ता करा सांगितले. आता श्रवण केल्याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. अधिक काळ दुःख मागण्याची वेळ त्याच्यावरच येत असते. बघा अधिक काळ दुःख का भोगावे लागतात, का त्याच्यावरच ही वेळ येऊन ठेपलेली आहे? जो नेहमी सत्यानं वागत असतो. बघा पाहायला जर गेलो, जो सत्याने बोलतो ना त्याच्याच मागे सर्व काही सुखदुःख, बघा सुख नाही येत, तो दुःखच येत असतं. असं का येतं? जो देवाची भक्ती करत आहे त्याच्याच मागं संकट येत असतात, प्रसंग ओढवतात. जर पाहायला गेलो, जो कधी मंदिरात जात नाहीये, देवाची भक्ती करत नाहीये, त्याच्या घरात सर्व काही भरभराट. प्रत्यक्ष पाहायला गेलो त्याच्या घरात कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे, आजार पण नाही आहे, आणि आपण एवढंसुद्धा करून तरी आपल्या मागे दुःख का? समर्थ म्हणाले याचं एक कारण आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, पाप पुण्य आपण पाहत असतो. आपल्याला जो आजारपण आहे, स्वर्ग आणि नरक, आपण देवाचं स्मरण गात आहोत म्हणजे स्वर्गात आहोत. कारण प्रत्यक्षपणे आपल्या मुखातून जे नामस्मरण होते ते वर्तमान काळात होत आहे. आपल्याला भविष्यामध्ये काही त्रास होणार नाही. म्हणून वर्तमान काळ उत्तमाचा असला पाहिजे. कितीही संकट येऊ दे, कितीही प्रसंग येऊ दे, परंतु वर्तमान काळामध्ये आपला देह बघा उत्तमाचा असला पाहिजे आणि त्याला संपूर्णपणे सामर्थ्य पुरवण्याचं कार्य सद्गुरू समर्थ करत आहे. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं, असा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जात असते ना, त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची जी झुळूक असते बघा, ती जास्त सुख देऊन जात असते. आपण अपेक्षा करतच असतो ना, त्यांच्या घरात TV आली, त्यांच्या घरात मोबाईल आहे, त्यांच्या घरात फोर व्हीलर आहे, सर्व काही त्यालाच प्राप्त झालेलं आहे, बँक बॅलन्स पण त्यांच्याचकडे जास्त आहे, आमच्या घरात काहीच नाही हो. परंतु आपल्या घरात काय आहे हे जर पाहायला गेलो ना, युगानुयुगे एकलाची एक चालवीत तो तिन्ही लोक. कारण प्रत्यक्षपणे आपल्या घरामध्ये अधिष्ठाता आहे, अधिष्ठान आहे, एवढी मोठी संपत्ती आपल्यामध्ये आहे, बरोबर की नाही? देतो तो देव, ते सर्व नाशिवंत आहे, परंतु आपल्यामध्ये शाश्वती आहे. आणि जर ज्याप्रमाणे अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट सुख देते की नाही? आपण देवाकडे काहीच मागितलं नव्हतं, परंतु आपल्या बघा आपण जे नामस्मरण केलेले आहे, आपण जी भक्ती केलेली आहे, त्याचप्रकारे सर्व काही गोष्टी उत्तम प्रकारे होऊ लागल्या आहेत. म्हणून अपेक्षा नाही कधी करायची की मला एवढंच प्राप्त होईल. आपण कष्ट करताना बघा, काम करत असताना ज्याला बघा, एखादी कंपनी असेल, एखादं ऑफिस असेल, त्याला माहिती आहे की मला 20,000, 30,000, 40,000 जो माझा पेमेंट आहे तो मला मिळणारच. परंतु व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये कधी अपेक्षा ठेवत नाही, ते त्यांच्या कर्मावर अवलंबून असतात. जास्त विक्री झाली तर जास्त फायदा होतो आणि कमी विक्री झाली तर कमी फायदा होतो. म्हणून अपेक्षा नाही ठेवायची की आज माझा एवढा धंदा झालाच पाहिजे, एवढ्या व्यवसायात माझं सर्व काही एवढं जेवढं माल आहे तेवढं माझं संपलं पाहिजे, असं नाही ना. म्हणजे विचार करा, आपण रस्त्याने चाललेलो आहोत, रस्त्यामध्ये ऊन पण आहे, उन्हाचा तडाखा आपल्याला लागत असतो. मग आपण काय करतो, अरे घरात AC लावायला पाहिजे होती रे, AC लावली असते ना, एअर कंडिशन, मग शांत थंडगार आपल्याला वाटलं असतं. आपण असंच विचार करत असतो. मग आपण कुठल्या तरी मॉलमध्ये जातो, मग तिथे थंडगार होत असतो आणि पुन्हा बाहेर आल्यावर तीच गरमी ना, तोच उन्हाचा तडाखा. मग अशी काही गार वाऱ्याची झुळूक येते ना, त्याच्याने आपल्याला शांत वाटतं. असं वाटतं त्या ACपेक्षा या जो गार वारा आहे त्याची झुळूक आपल्याला मन शांत करणारी आहे. म्हणून मनाला शांत करता यायला पाहिजे. ज्यावेळी ही चांगली सवय आपल्यामध्ये असेल ना, तर देव आपल्याला नक्कीच साथ देईल आणि देव आयुष्यात आपल्याला कधी कमी पडू देणार नाही. आपण कोणाचीही तुलना कोणाबरोबर करायची नाही, कारण स्वतःसोबत राहायला शिकलं पाहिजे की कधीच एकटं वाटत नसतं. आपण अजून पण दुसऱ्यांवर अवलंबून असतो, घरच्यांवर अजून अवलंबून आहोत. पण आपण जर स्वतःहून शिकलो, आपण जर स्वतःहून कमवायला लागलो, तर बघा प्रत्यक्ष आपण एकमेकांना मदत करायला हवी. पण जो स्वतःसोबत राहायला शिकतो ना, म्हणजे काय, आपल्यालासुद्धा देवाने परमेश्वराने सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे ना. का आपल्यामध्ये काही कमीपणा दिला आहे का? नाही आहे. जे सर्वांना आहे तेच आपल्याला दिलेलं आहे ना. मनबुद्धी सर्वांना समान दिली आहे का? नक्कीच दिली आहे. परंतु त्याचा वापर करणं हे आपल्यावर आहे. काही जण बुद्धीचा वापर जास्त करतात, तर काही जण मनाचा ऐकतात. मनाचं ऐकलं तर मन जर चंचल असेल तर बुद्धी भ्रमिष्ट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कधी एकटं आपण रस्त्याने चालत चाललेलो आहोत, त्यामध्ये आपण एकट्यांशीच बोलत असतो बघा. दुसरी लोकं आपल्याकडे पाहत असतात, हा एकटा काहीतरी बोलत चाललेला आहे. म्हणून जशास तसं आपल्याला वागायला जमत नाही.
म्हणून तर आपल्या जीवाला बघा प्रत्यक्षपणे त्रास होत असतो, पश्चाताप होत असतो, कारण जशास तसं वागणं हे आपल्या संस्कारात बसत नाही. हाच खरा आपल्या जीवनातला वांदा असतो. आता विचार करा, जशास तसं आपल्याला जगायला वागायला जमत नाही. कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका, कुणालाही बोलू नका. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. सोप्यातलं सोपं उदाहरण जर पाहायला गेलो, आपल्या घरातलं किंवा नातेवाईकांमध्ये जर कोणी चांगला क्रिकेटपटू असेल, त्याचा छंदच आहे, त्याला उत्तम प्रकारे बॅटिंग करता येते, बॉलिंग करता येते, फिल्डिंग करता येते, तो नावारूपास आहे, नावलौकिक आहे. आणि त्याच्यासारखं जर आपण बनायला गेलो, परंतु आपल्याला ती आवड नाही आहे, परंतु मुद्दाम जर आपण बॅट घेऊन गेलो, तशीच फिल्डिंग करायला गेलो, तर आपल्याला ते जमणार नाही आहे. कारण आवड निवडीचा भाग आहे. सेम टू सेम आपण जर करायला गेलो तर शेवटी काय आहे, तसं वागायला जमणारच नाही आहे ना. म्हणून आपल्या जीवाला त्रास का होतो? अरे तो एवढी मेहनत करतोय, मी सुद्धा मेहनत करतोय, परंतु तो मनाशी एकरूप आहे, खेळाशी एकरूप आहे, आणि आपण एकरूप नाही आहोत. आपण तो मैदानावर आलेला आहे, त्याचं नाव लौकिक झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण काय करतो की त्याला कमी त्याला त्याची जी कीर्ती आहे त्याची कीर्ती कशी कमी करावी आणि मी कसा नावलौकिक होईल हे आपण पाहत असतो. मग शेवटी आपल्याला त्रास होतो आणि पश्चाताप होण्याची वेळ येते. म्हणून जशास तसं वागणं आपल्या संस्कारात बसत नाही. हाच खरा आपल्या जीवनातील वांदा असतो. हे समजून घ्यायला पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या अंतःकरणाला का म्हणून इजा पोचवायची, दुसऱ्यांना म्हणून द्यायचं, म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आपल्याला आपल्या ताटामध्ये जेवढं वाढून ठेवलेलं आहे ना तेवढंच खावं. मनाचा खेळ बघा प्रत्यक्षपणे हा संपूर्णपणे आपल्यावर असतो. मनामध्ये गर्दी झालेल्या विचारांची सावली मागं पडत असते, तोवर ठीक आहे, परंतु मनाला संपूर्णपणे सामर्थ्य पुरवण्यासाठी श्री मनाचे श्लोक प्राप्त करून दिलेले आहे. चांगली सवय, चांगला स्वभाव, चांगले निर्णय, चांगली सद्विवेक बुद्धी बघा प्रत्यक्षपणे श्री मनाच्या श्लोकामध्ये प्राप्त करून दिलेली आहे. ते श्लोक जर आपल्या परेमध्ये उतरले ना तर परा पश्यंती मध्यमानी वैखरी यातून येणारे जे शब्द आहेत ते उत्तमाचे असतात आणि कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक येणारे शब्द हे सुद्धा आपल्या मुखातून येणार नाही आणि कोणालाही ते शब्द टोचणार नाहीत ना. म्हणून भाग दिलेला आहे. परंतु आपण काय करतो, आपण आपल्या मनाचं ऐकत नाही, आपण कोणाचंच ऐकत नाही आहे. मग आपल्या तळ्यात मळ्यात होतं. असं होता कामा नये. कारण संसाराची झोळी कितीही फाटकी असली ना तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचं अस्तित्व शाबूत असतं. जिथं आयुष्याचा आधार हा एक बायको आणि त्या आधाराचा एक पाया हा नवरा असतो, तिथं संसाराला काहीच कमी पडत नाही. म्हणून संसार जर उत्तमाचा टिकवायचा असेल तर नवरा आणि बायकोने उत्तमाचा संसार करता यायला हवा. संसारामध्ये काय कुठे कमी पडत असेल तर एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्ष पाहायला गेलो ज्याप्रमाणे बघा, संसाराची झोळी किती फाटकी जरी असली ना तरी सुई आणि धागा याशिवाय संसाराला मजा नाही. ती जर एकरूप असेल तरच संसार उत्तमाचा आहे ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, चांगली सवय आपल्या अंतःकरणात असली पाहिजे. जिथं तुमचं असणं हे नसण्याबरोबर असतं तिथं तुमचं नसणंच हे चांगलं असतं. काही काहींना वाटतं की ही व्यक्ती माझ्या नजरेसमोर नको, पण आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल ते तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टी परत मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्याप्रमाणे बघा चक्र असतो, जसे आपण कर्म करू त्याचं फळ आपल्याला मिळणारच. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.